शासनामार्फत वाळू किंवा रेतीचे उत्खनन, साठवणूक आणि ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री याबाबतचे सर्वंकष धोरण 19 एप्रिल 2023च्या आदेशान्वये राबवण्यात येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यात प्रशासनामार्फत ज्या यंत्रणांना वाळू उपलब्ध करून देण्यात येईल त्यांच्यासाठी एक मानद कार्यप्रणाली तयार करून वाळू विषयक धोरण अतिशय संवेदनशीलपणे आणि गांभीर्याने राबवावे, असे निर्देश जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी संबंधित यंत्रणेला दिलेत. राज्यस्तरीय समितीकडे पर्यावरण मान्यतेसाठी सादर केलेल्या वाळू घाटांची संख्या 65 आहे. या घाटाद्वारे एकूण 5,72,936 ब्रास वाळूसाठा उपलब्ध होईल. यापैकी आतापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 कार्यालयाने 39,800 ब्रॉस, सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 1ने 12,513 ब्रॉस, कार्यकारी अभियंता गोसीखुर्द प्रकल्प कार्यालयाने 1,04,000 ब्रॉस, राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प कार्यालयाने 50,000 ब्रॉस वाळूची मागणी नोंदवली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात ऑक्टोबर 2024 पासून वाळू उपलब्ध होणार आहे.